ऐका हां, माझ्या सात वर्षांच्या फार्मसी प्रॅक्टिसमधला श्रावण महिन्याशी संबंधित एक अनुभव तुमच्याशी शेअर करायचा आहे. मी पाहिलं आहे की ज्यांनी श्रावण महिन्यात तीस दिवस सलग उपवास केला आहे आणि या काळात फक्त उपवासाचे पदार्थ खाल्ले आहेत, त्या लोकांच्या रक्तातील साखरेची पातळी कमालीची वाढलेली दिसून येते. त्यामागचं एक सोपं कारण आहे, ते आहे श्रावण महिन्यात सर्वात जास्त प्रमाणात खाल्ला जाणारा पदार्थ आणि तो आहे साबुदाणा. हे एक रताळ्यासारखं कंदमूळ आहे, पण रताळ्याच्या तुलनेत याचा आकार खूप मोठा असतो. मग त्यावर फॅक्टरीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोसेस करून बनतात ते साबुदाण्याचे दाणे. तमिळनाडू आणि केरळमध्ये याचं खूप, म्हणजेच भारतातील साबुदाण्याच्या एकूण उत्पादनापैकी जवळपास ऐंशी टक्के उत्पादन होतं. आपल्याकडे साबुदाणा हा खिचडीच्या स्वरूपामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये खाल्ला जातो किंवा त्याचे तळून वडे करतात. तसेच काही लोक भिजवलेल्या साबुदाण्यात दूध आणि साखर घालून पेज स्वरूपात देखील खातात. साबुदाणा पेज खाताना आपल्याला जाणवलं असेल की ते खूप चिकट असतं, कारण त्यात असतं ते स्टार्च. आता न्यूट्रिशनली पाहिलं तर साबुदाणा याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के कार्ब्स आहेत, त्यात स्टार्च जास्त प्रमाणात आहे आणि नाहीच्या बरोबर फायबर, प्रोटीन्स आणि फॅट्स आहेत. म्हणजेच याचा शरीराला तसा फारसा फायदा नाहीच. साबुदाण्यात असलेले हे प्रोस प्रोसेस्ड स्टार्च एक कॉम्प्लेक्स शुगर असून खूप सारे ग्लुकोज मॉलिक्यूल म्हणजेच सिम्पल शुगर एकत्र जोडून त्यांची लांब साखळी बनते. साबुदाण्यातलं हे प्रोसेस्ड स्टार्च शरीरात पटकन मेटाबोलाइज होऊन रक्तातील साखर वाढवतात. भरीसभर म्हणून साबुदाण्यासोबत आपण खिचडीत बटाटेसुद्धा घालतो, त्यातही खूप मोठ्या प्रमाणात स्टार्च असतं. सोबत वेफर्स आले, ते सुद्धा बटाट्यापासून बनतात. सध्या आपलं आर्थिक उत्पन्न वाढल्याने बऱ्याच स्वीट मार्टवाल्यांनी उपवासासाठी वापरली जाणारी बर्फी, मिठाई, सुकामेव्याचे लाडू बाजारात आणले आहेत. त्यातही भरभरून साखर म्हणजेच सुक्रोज असतं. आता सुक्रोज हे ग्लुकोज आणि फ्रुक्टोजपासून बनलेलं आहे. म्हणजेच या पूर्ण श्रावण महिन्यात कार्बोहायड्रेट्सचा पूरच येतो. आता कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटर डिव्हाइसवर आपण तपासलं तर आपल्याला दिसेल की साबुदाणा खाल्ल्यावर शुगर लगेच वाढलेली आहे. याला शार्प शुगर स्पाईक असं म्हणतात. ही वाढलेली साखर नियंत्रित कराय करायला शरीरात जास्त इन्सुलिन तयार होतं आणि शुगर लवकर खाली येते. याला सडन ब्लड शुगर क्रॅश म्हणतात. हे साखर पटकन वाढणं आणि पटकन कमी होणं हे शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे. जेवढ्या वेळेस आपण साबुदाणा खाऊ तेवढ्या वेळेस ही क्रिया चालू राहील आणि ही एक प्रकारची जवळपास रोलर कोस्टर राईडच आहे. त्यामुळे ज्या लोकांना मेटाबॉलिक डिसऑर्डर्स आहेत, जसं की blood pressure, cholesterol, fatty liver आणि महत्त्वाचं म्हणजे मधुमेह, त्यांच्यासाठी असा उपवास हा खूपच हानिकारक ठरतो आणि या दिवसांमध्ये यामुळे आरोग्याच्या समस्या या अधिकच मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात.
आणि आता ज्यांना ही वैज्ञानिक माहिती पटत नसेल त्यांच्यासाठी थोडंसं आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तरी आपल्याला समजेल की प्रभू श्रीराम यांनी वनवासात असताना कंदमुळं खाल्ली म्हणून आपण उपवासात कंदमुळांचं सेवन करतो. पण रामचंद्रांनी साबुदाणा बटाटे खाण्याचा काहीही संबंध नसावा, कारण साबुदाणा बटाटे हे मूळचे काही भारतीय पदार्थ नाहीतच. अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये पोर्तुगीज लोकांनी ब्राझील, पेरू या देशामधून भारतात आणलेले हे पदार्थ आहेत. म्हणून साबुदाण्यासारख्या फॅक्टरीत अत्यंत जास्त प्रमाणात प्रोसेस केलेल्या स्टार्चपासून म्हणजेच कार्बोहायड्रेटपासून दूर राहिलेलं आपल्या आरोग्यासाठी खरोखरच चांगलं आहे. कधीतरी महिन्यातून एकदा थोड्या प्रमाणात खाल्लेलं ठीक आहे, पण सतत अजिबातच नको. आता मग खायचं काय हा प्रश्न पडलाच असेल तर या श्रावण महिन्यात आपण हे जास्त कार्ब्स असलेले पदार्थ खाण्यापेक्षा जास्त फायबर आणि प्रोटीन असलेले पदार्थ खायला पाहिजे. उपवासात काकडी, दही, शेंगदाणा यांची कोशिंबीर हे खाऊ शकतो. यातून चांगले फायबर्स आणि फॅट्स मिळतात. तसंच बटाट्यापेक्षा पनीरची डिश ज्याच्यात प्रोटीन जास्त आहे, तसंच ताजी फायबरयुक्त फळं, त्यांचा ज्यूस नाही बरं का, हे रोज खाल्लं तर तेवढंच आरोग्याला फायदा होईल. आणि तेही शक्य नसेल तर दररोज चमचाभर JackfruitDaily ही कच्च्या फणसाची पावडर रोजच्या जेवणातून आपण घेऊ शकतो. जर आपण साबुदाणा, बटाटा या स्टार्चवरची डिपेंडन्सी सोडून प्रोटीन आणि जास्त प्रमाणात खाल्लं तर शारीरिक नुकसान होणार नाहीच, पण याचा शंभर टक्के आरोग्यासाठी फायदा होईल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. चला तर मग या पवित्र श्रावण महिन्यात एक आरोग्यदायी सुरुवात करूया. धन्यवाद.